नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Sanjeev Joshi Dahanu Road जनता सहकारी बँकेच्या सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी Janata Pragati Panel चा उमेदवार आहे. आमची निशाणी आहे मोटर गाडी. आपण सव्वीस एप्रिल रोजी भरघोस मतांनी आम्हाला विजयी कराल याची आम्हाला खात्री आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो खास मिहीर शाह यांच्या समर्थकांसाठी. मिहीर शाह यांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही काही व्हिडिओमधून मिहीर शाह यांना सॉफ्ट टार्गेट बनवलेलं आहे आणि भरत राजपूत यांच्या दोन हजार नऊच्या घोटाळ्याविषयी तुम्ही काही बोलत नाही आहात. प्रश्न असा आहे की भरत राजपूत यांच्याशी युती करणारे मिहीर शहा यांच्या समर्थकांचं भरत राजपूत यांच्याविषयी आम्ही बोलावं अशी अपेक्षा का आहे याचा मला बोध होत नाही. पण एक खुलासा असा करतो की दोन हजार नऊ साली जो घडलेला घोटाळा होता तो आजच्या प्रचाराचा मुद्दा नाही. याचं कारण दोन हजार नऊ नंतर दोन हजार अकरा साली भरत रे राजपूत यांना बँकेत संचालक पदावर लोकांनी निवडून दिलं होतं. दोन हजार सोळा साली मात्र त्यांना पराभूत केलं होतं. आता दोन हजार नऊचाच मुद्दा पुन्हा पुन्हा उघडण्याची आमची इच्छा नाही, परंतु दोन हजार नऊ साली काय घेतलं होतं, यात काय घडलं होतं याचा थोडा संदर्भ असला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ आहे. दोन हजार नऊ साली भरत राजपूत हे डहाणूरोड जनता सहकारी बँकेचे उपाध्यक्ष होते आणि त्यावेळी त्यांनी राजेश पारेख यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती. राजेश पारेख हे संभाव्य चेअरमॅन असणार होते, परंतु त्यांनी जुळवाजुळव करून राजेश पारेख यांचा पत्ता कट केला आणि जी समीकरण जुळवली त्यामध्ये ते उपाध्यक्ष झाले. यथावकाश दोन हजार नऊ मध्ये बँकेमध्ये आर्थिक घोटाळा झाला आणि त्यावेळी भरत राजपूत यांनी बँकेमधून सहा कोटी रुपये हे खात्यात पैसे नसताना विड्रॉ केले होते आणि त्या संदर्भात ज्या तक्रारदारांनी तक्रारी केल्या त्यातला मी एक तक्रारदार आहे. या प्रश्नाविरोधात ठिकठिकाणी पत्रव्यवहार करणं, आंदोलनं करणं आणि बातम्या छापणं ह्या सर्व भूमिका मी निभावलेल्या आहेत. दोन हजार नऊ साली घोटाळा घडल्यानंतर जेव्हा सर्वप्रथम याच्या बातम्या आल्या, आम्ही आंदोलनं केली, दबाव निर्माण केला कार कारवाईचा, त्यावेळी ब्याऐंशी कोटीवर पोहोचलेली बँक ही ठेवीदारांनी आपल्या ठेवी विड्रॉ केल्यामुळे, संचालक मंडळावर अविश्वास दाखवल्यामुळे साठ कोटीपर्यंत खाली आली. आणखी बँक जर खाली याच्यापेक्षा खाली गेली तर बँक बुडण्याची शक्यता निर्माण झाली होती आणि अशा परिस्थितीत ठेवीदारांचं नुकसान झालं असतं.
त्यावेळी भरत राजपूत यांना उपाध्यक्ष आणि संचालक पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर दोन्ही गटातले संचालक हे परस्पर एकत्र झाले आणि त्यांनी असं ठरवलं की आता ही जर बँक वाचवायची असेल तर त्यासाठी नवे चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन निवडले पाहिजेत. स्वच्छ प्रतिमेचे असे सुधीर करंदीकर यांची चेअरमॅनपदी निवड करण्यात आली आणि व्हाईस चेअरमॅन म्हणून राजेश पारेख यांना निवडण्यात आले. त्यावेळी चेअरमॅन पदाचे दावेदार असणारे राजेश पारेख हे व्हाईस चेअरमॅन म्हणून पदभार स्वीकारतात. या संदर्भात अनेक लोकांनी त्यांची निंदा केली, काही लोकांना ते पटलं नाही, आम्हालाही तितकंच पटलं नव्हतं. पण राजेश पारेख यांची भूमिका अशी होती की जर का आता ही बँक सावरली नाही, लोकांना विश्वास दिला नाही तर ती बँक बुडेल, बँकेच्या हिताचं नाही, माझे वैयक्तिक इगो हे बाजूला ठेवून मी बँक सावरण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, अशी राजेश पारेख यांची भावना होती आणि त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली. ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर बँकेच्या ठेवीदारांमध्ये त्यांनी विश्वास निर्माण केला आणि पुन्हा ठेवीदारांना बँकेकडे वळवण्यामध्ये यश मिळवलं. लोकांनी ठेवी विड्रॉ करणं हे थांबवलं, उलट ठेवीदारांनी पुन्हा ठेवी ठेवण्यास सुरुवात झाली. बँक साधारण स्थिरस्थावर झाली, एका टप्प्यावर आली आणि मग या सुधीर करंदीकर आणि राजेश पारेख यांच्याशी पुन्हा दगा फटका झाला, कारण भरत राजपूत यांच्या समर्थकांनी बँक स्थिरस्थावर झाल्यानंतर बहुमताने संचालक पदाचा एकत्रित येऊन राजीनामा दिला. त्यामुळे सुधीर करंदीकर आणि राजेश पारेख हे अल्पमतात आले. त्या त्याचा लाभ घेऊन आधी ठरल्याप्रमाणे सहकार खात्यांनी त्यांचं संचालक मंडळ बरखास्त केलं आणि प्रशासक बसवले. प्रशासकांच्या माध्यमातून पुढे बँकेचा कारभार हाकला गेला आणि त्याच्यातून आणखी काही घोटाळ्यांची उत्पत्ती झाली, हा वेगळा भाग झाला. परंतु बँक स्थिरस्थावर झालेली असल्याकारणाने, प्रशासक पुन्हा त्या ठिकाणी बसलेले असल्याकारणाने दोन हजार अकरा साली जेव्हा सार्वत्रिक निवडणूक आली प्रशासकीय राजपूत राजवट संपुष्टात येऊन, त्यावेळी अनेक सज्जन संचालकांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला, कारण बँकेमध्ये संचालक पद हे जबाबदारीचं पद आहे आणि एखाद दुसऱ्या सहकाऱ्याने जर काही घोटाळा केला तर त्याची खूप मोठी किंमत आपल्याला चुकवावी लागते अशी भावना निर्माण झाली आणि त्यामुळे प्रतिस्पर्धी उमेदवार हे फारसे रिंगणात राहिले नाहीत. त्याचा लाभ भरत राजपूत यांच्या पॅनलला झाला आणि भरत राजपूत यांचा एकतर्फी विजय दोन हजार अकरा साली झाला.
त्या दरम्यान दोन हजार नऊच्या घोटाळ्याविषयी चौकशी होऊन दोन हजार तेरामध्ये त्यांच्या विरोधात द-, गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व संचालक मंडळांना अटक करण्यात आली. आज ते जामिनावर मुक्त आहेत. त्यांच्या विरोधातला जो गुन्हा न्यायप्रविष्ट आहे आणि ती केस डहाणू न्यायालयात चालू आहे. हा झाला एक इतिहास. एकदा गुन्हा दाखल झाला, त्यांना अटक झाली, मग लोकांची खात्री पटली की घोटाळा झालेला आहे आणि हे संचालक मंडळ बँकेच्या हिताचं नाही. आणि म्हणून दोन हजार सोळा साली झालेल्या निवडणुकीमध्ये राजेश पारेख यांच्या नेतृत्वाखालीच्या प्रगती पॅनलला लोकांनी भरघोस मताने निवडून दिलं आणि भरत राजपूत यांचं संपूर्ण पॅनल लोकांनी पराभूत केलं. हा झाला दोन हजार सोळापर्यंतचा इतिहास. लोकांनी त्यांचा फैसला लोकांच्या न्यायालयात सुनावलेला आहे. प्रत्यक्ष घोटाळ्याप्रकरणी जे काय होईल ते न्यायालयात होईल. आज दोन हजार पाच आहे. भरत राजपूत यांनी दोन हजार अकरा साली निवडणूक लढवली, दोन हजार नऊ साली लढवली आणि दोन हजार सोळा साली लढवली आणि दोन हजार पंचवीस साली लढवायला काही हरकत नाही. लोकांसमोर जाणं आणि जनमताचा कौल घेणं याच्यात गैर काय नाही. प्रश्न एकच आहे, मिहीर शहा, तुम्ही ज्या भरत राजपूत यांच्या विरोधात निवडणूक लढवली, ज्या भरत राजपूत यांच्या विरोधात त्यांना घोटाळेबाज म्हणून प्रोपोगंडा केला, ज्या भरत राजपूत यांना पराभूत केलं, लोकांना नाक लोकांनी त्यांना नाकारावं अशी अपेक्षा व्यक्त केली, त्याच भरत राजपूत यांना लोकांसमोर सामोरे न जाता आजही दोन हजार सोळा आणि दोन हजार नऊची किंवा अकराची किंवा सोळाची जर परिस्थिती लक्षात घेतली तर आज भरत राजपूत यांना पॅनल पूर्ण उभं करण्या इतकं सुद्धा त्यांच्या बाजूने बळ नव्हतं, त्यांना उमेदवार मिळाले नव्हते. ही वस्तुस्थिती असताना तुम्ही लोकांसमोर न जाता त्यांना बिनविरोध पद्धतीने निवडून आणणं केवळ केवळ तुमच्या चेअरमॅन पदाच्या आकांक्षेपोटी तुम्ही ही चूक केलेली आहे आणि ते लोकांना पटलेलं नाही. लोकांची त्याविरोधात तीव्र भावना आहे आणि त्या भावनेचं प्रतीक म्हणून Janata Pragati Panel हे लोकांसमोर एक सक्षम पर्याय घेऊन उभं आहे. धन्यवाद. Thank you.